लय बी लांब ठेवू देत नाही हो. खुरटं कसं आहे त्याला बेतारी एक बुडातला डोळा झाला की मोकळा आता ते. आणि त्यात कसं आहे बुडातलं एकच पाहिजे. जास्त डोळे जर ठेवले तर खुरटे नको आहे ते त्याला. मग लई फुटते, बागच फुटते. काढायचं हे तर दुसरं काय नाही. जेवढे कमी ठेवल तेवढे हेच. खरड छाटणी चालू आहे. एक डोळा ठेवणे बुडातला जास्त जास्त डोळे ठेवल्यावर जास्त माही होत आहे.
कुठल्या कामगार संघटना सांगा की कामगार संघटना कुठल्या काय सांगा.
हा सांगा, तू तू बात करतो बोला. हो,
कुठल्या कामगार संघटना?
कामगार संघटना काटगाव.
पायलट जोडा.
हा काय काय बोल, काटगाव जोळ.
पायलट जोडा.
तर तूच बोल आता.
नाही, सोन्या बोल, सोन्या बोल तुला. ए सोन्या बोल तू.
ए बोलायला हे आहे बघा, मस्त बोलायला त्याला
ए आकमे बोल रे.
माहितीचा माणूस जास्त घ्या.
कोण आहे जास्त माहितीचा माणूस आहे आता?
ते पलीला ते पलीला चॅनलला.
इकडे आहे बघा पलीकडे.
नाव सांगा की आपण त्याला प्रसिद्ध करू.
हा, हाकीम हाकीम खताल जावा. हाकीम खतील, हाकीम खताल डोळा संघटनेचे अध्यक्ष.
हकीम खताल. चला हकीम खताल,
सध्या दोन एकर
कशाची छाटणी चालू आहे, काय आहे?
खरड छाटणी चालू आहे. हे पायलटचा जोड आहे.
ओय तू आईला. हा चाल.
सध्या दोन एकरचं फड चालू आहे.
हा
खरड चटणी चालू आहे. हे पायलटचं जोड आहे. काटगाव का, काटगाव छाटणीला पाहिजे तर माणसं एक्क्याण्णव अठ्ठावन्न छत्तीस बेचाळीस तेरा ही नंबर आहे. खरड चटणी
डोळे डोळे
एक एक डोळा ठेवून खरड चटणी करायची.
दाखव की एखादा शॉर्ट काढून म्हणजे हे करून. हा
दोघांना हा नाद करते का मग?
नको नको.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न तेरा छत्तीस छत्तीस बेचाळीस.
अरे छाटणी कसं करला सांगा की दाखवा जरा.
खर खरड चटणी खरड चटणी एक डोळ्यावर.
हा हा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न.
अबे कितने बार बोलताय वो नंबर?
हा
पायलट जोडा काही?
हे आहे पायलटचा जोड आहे.
हा, पायलट कोण आहे?
मुनीम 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 मुकादम. हे हे- हे पायलट मुकादम आहे, मुनीम जमीर आहे. सगळे काम करून मिळतील. बागाची खरड छाटणी, खात डालणे, बोध फोडणे.
हम्म.
बोललो की का आता कवापासून बोला बाबा.
आता दाखवू कसं कसं छाटणी करायला हा.
हो का इथं वलांडा नाही, इथं वलांडा चार डोळ्यावर दोन डोळ्यावर, इकडली दोन डोळे मिळवायचं, चार बोट अंतर ठेवायचं.
हा हा हा.
बागाचे काम पूर्ण करून मिळतील.
योग्य रे.
योग्य रेट.
सात ते एक.
सात ते एक सकाळ सकाळी उन्हाचं पा आता उन्हाळा दिवस आहे, सकाळी काम होतं, दुपारून काम नाही होत. हा संपर्क साधा काटगाव मेन रोड अकरा गल्ली.
अकरा गल्ली.
हा हा सोनी सापली बिल्डिंग,
श्रम स- श्रम सापडले बिल्डिंग. सोनं सापडलं ना,
सम
श्रम सापडले.
सम सापले बिल्डिंग.
हो राजभाऊ ना, सोनं सापडलं बिल्डिंग म्हणायला लागलं बघा. खरंच सापडलं काय सोनं?
इष्टावर देऊ नका बाबा, तुमच्यापाशी बनवून चालते.